नव्या लाटेला तुम्ही असताना वाव दिला नाही तर या मुंबईमध्ये राहणारा माणसाचे हाल व्हायला लागतात आणि विकास जो आहे तो थांबतो. मुंबई एक स्थिर राहणार नाहीये, मुंबई ही बदलत राहणार आहे. आणि आता जगातली माणसं म्हणजे इथल्या असणाऱ्या जगातली माणसं हे भारताला किंवा मुंबईला एक आर्थिक दृष्टिकोनातून सेंटर व्हावं अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष असणारं ते करू शकणार नाही हे लक्षात घ्या. आणि एकदा हे आर्थिक सेंटर झालं तर या शहरामधली असणारी जी बेरोजगारी आहे ही बेरोजगारी कमी झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या. जशा समुद्रातल्या लाटा आहेत तशाच रीतीने या मुंबईच्या विकासाच्या सुद्धा लाटा आहेत, या मुंबईच्या विकासाच्या सुद्धा लाटा आहेत. नव्या लाटेला तुम्ही असताना जर वाव दिला नाही, नव्या लाटेला तुम्ही असताना वाव दिला नाही तर या मुंबईमध्ये राहणारा माणसाचे हाल व्हायला लागतात आणि विकास जो आहे तो थांबतो अशी असणारी परिस्थिती आहे.